तर आता हिरीकडे चाललोय. आमच्या मंजुळाला हिर बघायची आहे. मला म्हणली हिर लई बघाय नाही, लई दिवस झाले. चल म्हणलं धावतो आता, काय पदरची हिर आहे, कोणाच्या काय भ्याया धावतो म्हणलं चल नेतो हिरीकडे. बघा हे बघा आले बघा इकडे, तोंड बघा इकडे बघा.
या या लवकर या.
हं, येत येत चला.
हिर दाखवा या मला.
हिर दाखवा हिला, बारक बाळ नव्हत का, हिर दाखवा काय तर तिची बना. चाल चाट चट चट, पाया देऊ नकोस माझ्या.
बघायला नाही मी हिर.
होय बघतीस तू.
दाखवा तरी किती दिवस झाले.
वय वय चाल जराशी.
कापते पाला.
कापणार की पाला कापणार आणि काय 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 होणार. तर अशा तऱ्हेने आम्ही आपल्या हिरवीशा आलेला आहोत. ही आहे आमची हिर. कशी आहे नाद करायला. हिरीत एक हिरोळा कुठेतरी होता. अरे ते कासाव आहे कोपऱ्यात, ते बघा तिथे दिसते बघा ते आहे काय ते कासाव आणि एक हिरोळा, तो तिथे हिरोळा आहे बघा. हिरोळा दिसते का नाही कोणास ठाऊक. बघा ते आहे काय बघा ते बघा बघा ते ते हिरोळा. आणि बाकी तिथे एक कासाव आहे, त्या कोपऱ्यात एक कासाव आहे. हिरीत कासव आलेत आमच्या भरपूर. झालं मग. आणि ही आमची मंजुळा. अगं अक्का बघितलं का
साप बघा साप.
साप चावट देऊ, फुसफुस आहे, फुसफुस आहे ते चावटे.
साप साप साप.
साप काय बघाय नाही का? साप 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 सलाम शाबजी कर त्याला, सलाम शाबजी. <laughs> सगळं आहे तिथे सगळं.
कासव पण आहे बघ. बेडूक पण आहेत.
अगं बाई हिर म्हणजे की नाही नाद करा नाही नाद. पण 2-4 वर्ष झाली ते बांधून, बांधलीच डायरेक्ट चिऱ्यातच बांधून टाकली. होय काय ते गेलं कासाव खाली गेलं, त्या तिथं कासाव ते गेलं खाली आता. आणि मागचं वावर पार वरपर्यंत त्या आंबे ते निरगिल दिसते तिकडे पर्यंत वावर आहे ते. होय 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 कसा हिरोळा बघितलास का?
हिरोळा म्हणजे काय?
हिरोळा म्हणजे दानवा.
आ तो साप आहे ना तो.
होय साप नव, साप वेगळा, साप सापात प्रकार असतात. होय तो हिरोळा आहे, पाण्यात पोहतो असा हिरोळा पाण्यात.
साप दिसतोय तो.
कुठला?
तो साप आहे.
अगं ते सापच आहे खरं, इरुळा आहे इरुळा. ते चावला बिनइशारी म्हणायचे, बिनइशारी, त्याला चावलं की काय भीत नाही ते. होय आता काय मेल्या नाही दिसता येतो, तो काय वर येणार नाही.
मेलाय का तो?
चल ते आणि डोक्याला ताप नको, तिकडे जाते ते निघून, बिळा फिळात ना कनी निघून जाते. हो की पुढे तुझी बना बाटकी काय हिची बना आडवी आडवी ती.
थांबा की बघतो जरा, साप आहे का हिरोळा आहे?
आ
साप आहे का हिरोळा आहे तो बघतो की.
साप आहे का इरुळा आहे बघतो की त्यो.
बघतीस तू, तू प्रशिक्षण घ्यायला लागली. चल चाट वाटेल घरला.
थांबा, बघतो जरा.
बघ दादा, ये करत चाट माघारी, नाहीतर अडकून बसशील तिकडेच. आलीच का? हिच्या तर कनी आईला काय कनी पुरगी माझं डोसकं फिरवती. हिरी बिरी उडी बिडी मारशील.
नाही नाही, मारत नाही मी. इरुळा जरा बघतो, पहिल्यांदा बघितलाय मी.
हिरुळा तुला बघून भ्यायला असेल.
थांबा बघ. हल्ला हल्ला, जिवंत आहे, जिवंत आहे इरुळा, जिवंत आहे.
जिवंत जायचं त्या नागिनीला बघून भ्यायला असेल हिरुळा. आईचा म्हणणार नागिन कुठं आली. हे उठ बाई उठ, जाऊया चल. तू आला बघ इकडे, लांबडा झाला बघ. कसा आहे?
पाण्यात पोहतोय काय तो?
नाही नाही, हिरीत पोहतोय. तू उठ की बाई, काय लागली तिच्या आई.
चला, आम्ही जरासं बघून येतो की त्याला, जरासं पहिल्यांदा जरासं बघितलं.
बघ नाही मार उडीवर खाली तर माझ्या डोक्याला काय ताप करू नको. ये ताट दिशा. जाऊ का मी?
जावा जावा.
जातो बघ. ये माघारी बिगी बिगी. हा.